म्हणून उपमुख्यमंत्री होणार असे म्हटले होते, हसन मुश्रीफांची स्पष्टोक्ती. कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांचे कोल्हापुरात जल्लोषी स्वागत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ शपथविधी प्रसंगी मला कॅबिनेट मंत्री होण्याची संधी मिळाली. करवीर निवासिनी आई अंबाबाई शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लोकांना उत्साहित करण्यासाठी मला उपमुख्यमंत्रीपद मिळणार असल्याचे म्हटले होते, अशी स्पष्टोक्ती कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज दिनांक एकवीस रोजी दिली आहे. मंत्री झाल्यानंतर ते पहिल्यांदाच कोल्हापुरात आले. यावेळी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा शून्य अशा पद्धतीचा विजय आपण मिळवला. आणि हा विजय मिळवल्यानंतर कोल्हापूरमध्ये कोण मंत्री होणार ही प्रचंड उत्सुकता होती आणि अशा उत्सुकतेमध्ये कोल्हापूरला दोन कॅबिनेट मंत्री दिलेले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, जनसुराज्य पक्ष, आरपीआय, जन सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले. मुश्रीफ साहेबांच्या निमित्तानं एक अनुभवी मंत्री जिल्ह्याला मिळाला आणि आंबेडकर साहेबांच्या निमित्तानं एक तरुण तडफदार असा कार्यकर्ता कॅबिनेट मंत्री पण मिळाला. आणि निश्चितपणानं जुन्या नव्याचा मेळ घालून या जिल्ह्याच्या उर्वरित प्रश्नांना, मागे पडलेल्या प्रश्नांना निश्चितपणाने ते चालना देतील. या मोठ्या स्वागतासाठी उपस्थित असलेल्या तमाम सगळ्या युतीच्या सर्व सहकाऱ्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. हा जोश पुढच्या काळामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. हे संपल्यानंतर काही काही ठिकाणी मुश्रीफ साहेब आणि आंबेडकर साहेब जाणार आहेत. आंबेडकर साहेबांचा वेगळा प्रचार, तेवढा वेगळा दौरा हा पूर्ण रॅली त्या शेळेवाडीपासून होणार आहे आणि मुश्रीफ साहेबांची संध्याकाळी पाच वाजता कागलमध्ये सभा होणार आहे. त्या सगळ्यासाठी आपण उपस्थित राहा. पण आता या मोठ्या उन्हामध्ये आपण आल्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो, थांबतो.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामध्ये दहा शून्य असा ऐतिहासिक निर्णय सुद्धा कोल्हापूरच्या जनतेने घेतला आणि या मंत्रिपदाच्या सगळ्या नवीन निवडीमध्ये सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या बरोबर माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला सुद्धा संधी मिळाली. आज पहिल्यांदा मंत्री म्हणून आज कोल्हापूरमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आपण सगळ्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांचं अत्यंत उत्स्फूर्तपणानं स्वागत केलं. त्याबद्दल महायुतीच्या सर्व घटक पक्षातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, जनसुराज्य, आरपीआयच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अत्यंत चांगली जबाबदारी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दिलेले आहे. निश्चितपणाने या संधीचं सोनं करताना प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येकाला सुद्धा समाधान आणि अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम करण्याचा संकल्प सुद्धा मी निश्चितपणाने करेन. आजच्या या उत्स्फूर्त स्वागताबद्दल तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जेवढं उत्स्फूर्त आपण सगळ्यांनी स्वागत केलंय तेवढंच ताकदीचं आणि शक्तीचं काम सुद्धा या मतदारसंघात नव्हे तर आता महाराष्ट्रात करण्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आता माजी खासदार माजी मित्र प्राध्यापक संजय मंडलिक, कोल्हापूर जिल्ह्यात ज्यांना कॅबिनेट मंत्रीपदी म्हणून नव्यानं संधी मिळाली आहे ते नूतन कॅबिनेट मंत्री राधानगरी भुदरगडचे आमदार माझे मित्र प्रकाशराव आबिटकर, या ठिकाणी उपस्थित आदिल फराज, बाबासाहेब पाटील, रवी माने, भैयासाहेब माने, राजेश माजी आमदार राजेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, आरपीआयचे अध्यक्ष, जनसुराज्यचे अध्यक्ष, सर्व घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आपल्या माजी खासदार माने वहिनी आणि सर्व प्रमुख आपले कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपला आत्ता सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी नाही ते इतक्या प्रचंड भव्य प्रमाणामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं भरभरून मतं या महायुतीला दिली आणि दहाच्या दहा जागा या महायुतीच्या प्रचंड मतांनी निवडून आणल्या. याबद्दल कोल्हापूरच्या जनतेचा मी मनपूर्वक पहिल्यांदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आता या राज्यामध्ये सुद्धा जवळजवळ दोनशे सदतीस दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत. परवा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भाषणामध्ये सांगितलं की हे प्रचंड ज्यावेळी हे मताधिक्य किंवा आपल्याला जनाधार मिळत असतो त्यावेळी अपेक्षांचं सुद्धा ओझं फार मोठं असतं. आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी असेल किंवा प्रकाश आबिटकर दोन कॅबिनेट मंत्री म्हणून आणि याच तालुक्याचे याच जिल्ह्याचे भूमिपुत्र चंद्रकांत दादा पाटील हे तिसरे मंत्री या जिल्ह्यातले झालेले आहेत. आणि म्हणून मगापासून आम्ही सर्व प्रसार माध्यमाच्या मित्रांना सांगतोय की एक प्रचंड जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. या कोल्हापूर जिल्ह्याचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, राज्याच्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं आम्ही अतिशय प्रयत्न करू. आम्ही क्षणभरही विश्रांती घेणार नाही. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाला आणि राज्याच्या जनतेला त्यांच्या ज्या अपेक्षा असतील तो पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू. बंधू भगिनींनो,
बंधू भगिनींनो, आता खाते वाटपाबद्दल अनेक प्रसार माध्यमांनी विचारलं. आता कॅबिनेट मंत्रिपदाची तर आम्ही शपथ घेतलेली आहे. आता त्यांनी नेते, माझे नेते अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही तिघं मिळून आम्हाला जी जबाबदारी देतील ती अतिशय प्रामाणिकपणानं जबाबदारी पार पाडू आणि तुम्हाला अभिमान वाटेल असं आम्ही काम केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या आमच्या स्वागताला आपण प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्तपणानं आपण मोटरसायकल या रॅलीमध्ये सहभाग घेतला, फार प्रचंड प्रमाणात उत्साहात आमचं स्वागत केलं. याबद्दल मनपूर्वक तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आता या ठिकाणी समारोपाचं भाषण भैयासाहेब मानेंनी केल्यानंतर, आपले आभार मानल्यानंतर मी आणि आंबेडकर साहेब, संजय मंडलिक आणि आम्ही प्रमुख कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायला जाणार आहोत. नंतर आम्ही बिंदू चौकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले याही महापुरुषांना आम्ही अभिवादन करून मग ही आमची आमची दोघांची आपापल्या मतदारसंघामध्ये रवानगी आमची होणार आहे. म्हणून आपापल्या मतदारसंघामध्ये जे जे कार्यक्रम असतील, आता आंबेडकर साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये आखलेल्या कार्यक्रमांना, आमच्या कागल मतदारसंघामध्ये कागलमध्ये असलेल्या सत्कार समारंभाला संध्याकाळी पाच वाजता प्रचंड संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आपले सर्वांची पुन्हा एकदा आभार मानून तुम्हाला धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
आज चप्पल चप्पल आज महायुतीच्या वतीनं आज कोल्हापूर शहरामध्ये ऐतिहासिक अशा ताराराणीच्या भूमीचे ताराराणी चौकात जे आपण आज प्रचंड महायुतीच्या दोन्ही नेत्यांचं स्वागत केलं आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये स्वागताचं एक वेगळं आगळं आणि ताकदीनं स्वागत कसं असतं हे आज या कोल्हापूर जिल्ह्याला या निमित्तानं दाखवून दिलं. आणि पण सर्व कार्यकर्त्यांचं जिल्ह्यातल्या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय आणि जनस्वराज्य आणि सर्व घटक पक्ष, कवाडे गट या सर्व कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं आणि दोन्ही नेत्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही या निमित्तानं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण आता मुश्रीफ साहेबांनी, आंबेडकर साहेबांनी आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे पुतळ्यांचं अभिवादन घेतल्यानंतर आपापल्या मतदारसंघामध्ये जावं आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.